नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण पाटील. आपण पाहतात खानदेश माझा. सावदा येथील ग्रामीण रुग्णालयाला छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव देण्यासाठी येथील भाजप शिवसेना या पक्षातर्फे एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा. धन्यवाद.
की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
ग्रामीण रुग्णालयाला शिवाजी महाराजांचं नाव ग्रामीण रुग्णालयाला शिवाजी महाराजांचं नाव
लावलंच पाहिजे. लावलंच पाहिजे.
हमारी मांगे हमारी मांगे ग्रामीण रुग्णालयाला शिवाजी महाराजांचं नाव न देणाऱ्या जिल्हा शल्य चिकित्सकांचा
पुरी करो. पुरी करो. निषेध असो.
ग्रामीण रुग्णालयाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव न देणाऱ्या शल्य चिकित्सकांचा
धिक्कार असो.
हमारी मांगे भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचा भारत माता की
पुरी करो. विजय असो. जय. सावदा ग्रामीण रुग्णालय याला आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत राजेश्री छत्रपती शिवाजी महाराज ग्रामीण रुग्णालय हे असलेलं नाव पुन्हा कायमस्वरूपी ठेवण्यासाठी हे उपोषण केलेलं आहे.
आपण नगरपालिकेचा ठराव करताना असं नमूद केलं होतं की हेच नाव ठेवावं. समजा शासनानं हे नाव नाही दिलं तर आपण जागा परत घेणार का?
आम्ही तसं आता नगरपालिकेमध्ये सध्या मुख्याधिकारी यांचं प्रशासक असल्यामुळे त्या संदर्भात आम्ही आज तरी काही सांगू शकत नाही, परंतु ज्या वेळेला कोणतीही बॉडी इथं निवडून येईल त्यांना आम्ही तसं निवेदन देऊ.
हा प्रश्न असा आहे महत्त्वाचा की सरकार आता राज्यामध्ये जे आहे ते आपलं महायुती सरकार आहे. जिल्ह्यामध्ये पालकमंत्री आपले आहेत, दोन दोन मंत्री आणखी आहेत, गिरीशभाऊ वगैरे. तर सरकार आपलं आणि मंत्री महोदय आपले असताना हा जो काही नाव देण्याचा जो विषय आहे हा तसं पाहिलं तर तात्काळ सुटला पाहिजे होता. तर हे नेमकं काय म्हणजे बा शेवटी सरकारच ठरवतं ना, आधी सरकारच करतं समजा.
सरकार या नावासंदर्भात सरकारचा कुठेही संबंध येत नाही, कारण सन 99 2000 साली सावदा नगरपालिकेच्या मालकीचे जेव्हा हे रुग्णालय होतं त्यावेळेला महाराजांचं नाव राजश्री छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय असं नाव त्यावेळेला देण्यात आलेलं होतं. त्यानंतर काही काळाने शासनाचं धोरण बदललं आणि ते रुग्णालय बंद झालं. म्हणून त्या रुग्णालय सुरू व्हावं यासाठी जेव्हा ही जागा वर्ग करण्यात आली त्यावेळेला स्पष्ट ठरावामध्ये म्हटलेलं आहे की जागा देताना राजेश्री छत्रपती शिवाजी महाराज ग्रामीण रुग्णालय हे नाव कायम ठेवण्यात यावं, या अटीवरती ही जागा शासनाकडे वर्ग करण्यात आली. मग जेव्हा जर जागा या अटीवरती वर्ग करण्यात आली तर आजचं सरकार असणं किंवा राज्यात सरकार असणं, केंद्रात सरकार असणं, हे सरकारचा थोडी विरोध आहे त्याला. हे काम त्या सिव्हिल सर्जनचं होतं की त्यांनी ही इमारत जसे बांधकाम झाली, वेळोवेळी जे सुविधा त्यांनी पाहिली त्यावेळेला हा ठराव त्यांनी बघायला पाहिजे होता. त्यांनी बघितलाही, परंतु त्यांनी काहीतरी दिशाभूल करून शासनाने 2012 साली एक नवीन GR काढलेला आहे की नवीन इमारतीला जे नवीन दवाखाने होत आहे त्या दवाखान्यांना कोणत्याही महापुरुषाचं नाव देण्यात येऊ नये. आता ही नवीन इमारत नाही किंवा नवीन नाव नाही आहे, ही पूर्वीपासून असलेलंच नाव आहे, फक्त ते नाव पुढे चालू ठेवावं ही आमचा आग्रह आहे.
आपल्या या लाक्षणिक उपोषणास राष्ट्रवादी अजित पवार गटाचा सहभाग नाही आहे का?
हे पक्षाचं हे नाही आहे, आम्ही फक्त आयोजक आहे. आम्ही सर्व शिवप्रेमींना आव्हान केलेलं आहे. जेही याच्यामध्ये कोणत्याही राजकारणाच्या पक्षाने यायला पाहिजे असं बंधन नाही, प्रत्येक जण येऊ शकतो. आज आले नसतील, थोड्या वेळाने येतील.
तुम्ही जी माहिती सांगितली याच्यापूर्वी की शासनाचा त्याच्यामध्ये म्हणजे सरकारचा काही संबंध येत नाही, पण अंतिमतः लोकशाहीमध्ये सरकारच महत्त्वाचं असतं, एक अधिकारी नाही. तर अधिकाऱ्यांना ऑफिशियली म्हणा का अनऑफिशियली म्हणा, मंत्री महोदयांनी आदेश करणं किंवा सूचित करणं हे त्यांचं काम आहे की बाबा तो प्रश्न तुम्ही लवकर मार्गी लावा.
आम्ही माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांना पत्र दिलेलं होतं. गिरीश भाऊंचं पत्र त्यांना पोहोचलं सिव्हिल सर्जनला. हे सिव्हिल सर्जनने उपसंचालकाला पत्र दिलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की नामदार गिरीश भाऊ महाजन यांनी नाव देण्यासंदर्भात विनंती केलेली आहे. म्हणजे त्यांनी सुद्धा त्यांना सांगितले आहे, परंतु फक्त सिव्हिल सर्जनच्या आडमुठ्या धोरणामुळे हा प्रश्न प्रलंबित आहे. काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला नाव न घेण्याच्या अटीवरती सांगितलं की हा विषय तुमच्या जिल्ह्यावरच मिटायला पाहिजे होता, इथपर्यंत यायचं काम नव्हतं. परंतु त्या सिव्हिल सर्जनच्या आडमुठ्या धोरणामुळे हे नाव प्रलंबित आहे.
उपोषण एक दिवसीय केलेलं आहे, परंतु आम्ही हे पुढे आमरण उपोषण करणार आहे. यापूर्वी सुद्धा आम्ही सिव्हिल सर्जनला 7/11/23ला नोटीस दिलेली होती आमरण उपोषणाची. तेव्हा त्यांनी आम्हाला लेखी उत्तर देऊन सांगितलं होतं की तूर्त आपण करू नये, पण 23चं 25 आलं, परंतु त्यांनी काहीही केलेली नाही कारवाई.
पण नाव दिलं जाणार किंवा नाही याच्याबद्दल त्यांनी काही म्हटलं आहे का?
काहीच नाही, आम्ही प्रयत्न करत आहोत.
प्रयत्न करत आहोत.
हा, असंच दिलेलं आहे फक्त.
अच्छा.
आणि प्रत्येक वेळेला ते हेच उत्तर देऊन मोकळे होतात.